या गावातल्या रस्त्यासाठी एनओसी दिली नाही. गावामध्ये रस्ते होण्यासाठी ग्रामपंचायतची गरज असते. तुम्ही जी एनओसी द्यायला पाहिजे होती, अहो तुम्ही केलेले पाप तुम्ही आमच्या नावावर ढकलतात. इथं साध्या ग्रामपंचायतला जर सात सात कोटी रुपये मिळतात, गल्ली बोळामध्ये जर रस्ते होतात, तर ह्या ग्रामपंचायत मध्ये का झाले नाहीत? ही जबाबदारी कुणाची आहे? पण मी आपल्या सर्व औरादवासियांना सांगतो, त्यांनी काय केलं म्हणून आम्ही ते करणार नाही असं आम्ही बोलणारे नाहीयेत. आम्हाला वाटायचं कुणाच्या घरामध्ये जाऊन चुकीचं कोण कामकाज करते. माझा वीस वर्षामधला स्वभाव आहे, मी कुणाच्या ग्रामपंचायत मध्ये आजपर्यंत दखल दिलेली नाही. पण या ग्रामपंचायत मध्ये ज्या पद्धतीने कारभार झाला, मी औरादवासींना शब्द देतो, औरादवासींना शब्द देतो, एकतीस मार्च पर्यंत ग्रामपंचायत कुणाची जरी असली तर रस्ते संभाजी पाटील त्या ठिकाणी करून देणार.